नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तुम्ही इतिहासाचा अभ्यास करताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेसचा अभ्यास केला असेल. त्याची स्थापना कशी झाली, त्याच्या स्थापनेची कारणं काय आहेत, कोणी स्थापन केली, हे सगळं आपल्याला माहीत आहे. इतिहासामध्ये तुम्ही याचा अभ्यास केलेला आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही पॉलिटीचा अभ्यास करता तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये ज्या राज्यशास्त्राशी रिलेटेड किंवा इंडियन पॉलिटीशी रिलेटेड ज्या महत्त्वाच्या गोष्टी घडल्या होत्या की ज्याच्यावरती पॉलिटीला धरून प्रश्न येण्याची शक्यता आहे, अशा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनातल्या पॉलिटिकल गोष्टींचा आज आपण इथं उहापोह करणार आहे, त्याचं आपण विश्लेषण करणार आहे. तुम्हाला माहीत असेल की 1884 साली ॲलन ह्यूम यांनी इंडियन नॅशनल युनियनची स्थापना केली होती आणि या संघटनेचं पहिलं अधिवेशन पुण्याला होणार होतं. परंतु त्यावेळेस म्हणजे 1884ला पुण्यात कॉलराची साथ होती आणि ही साथ असल्यामुळं हे इंडियन नॅशनल युनियनचं जे अधिवेशन होतं तर ते मुंबईला हलवलं आणि ते अधिवेशन मुंबईत 28 डिसेंबर 1885 रोजी भरलं होतं. आणि त्याच अधिवेशनात या इंडियन नॅशनल युनियनचं इंडियन नॅशनल काँग्रेस असं नामांतरण करण्यात आलं आणि याचे पहिले अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी आणि यांच्याच अध्यक्षतेखाली काँग्रेसचं पहिलं अधिवेशन हे झालं तर ते पार पडलं. आणि या काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाच्या आयोजनाची जबाबदारी जी होती तर ती बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन या संघटनेकडे देण्यात आलेली होती. आणि या पहिल्या अधिवेशनाला पूर्ण भारतातून 72 प्रतिनिधी उपस्थित होते. तर अशा रीतीनं या इंडियन नॅशनल काँग्रेसच्या अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेस आपण जगाच्या इतिहासातल्या महत्त्वाच्या क्रांतिकारी घटना पाहतो तर या क्रांतिकारी घटना आकस्मिक घडत नसून त्यामागं खूप वर्षाची पार्श्वभूमी असल्याचं आपल्याला दिसतं. अशा ज्या काही घटना आहेत अशा घटनांची बीजे काळाच्या ओघात वर्षानुवर्षे दडलेले असतात आणि राष्ट्रीय काँग्रेसचा उदयसुद्धा अशा वेगवेगळ्या घटनांच्या माध्यमातूनच झाला आहे. राष्ट्रीय काँग्रेसच्या उदयाची जर का तुम्हाला कारणं सांगायची झाली तर त्याच्यामध्ये विविध संघटनांची स्थापना झाली होती. म्हणजे इंडियन असोसिएशन 1876ला, मद्रास महाजन सभा 1884ला, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन 1885ला, ह्या वेगवेगळ्या संघटनामुळं लोकांमध्ये जागृती निर्माण झाली होती. त्याच्यानंतर वेगवेगळ्या धर्मसुधारणा चळवळी सुरू झाल्या होत्या. ब्राह्मो समाज असेल, आर्य समाज असेल, प्रार्थना समाज असेल, थिओसॉफिकल सोसायटी असेल, बरोबर. याच्यानंतर वेगवेगळ्या समाजसुधारकांचे प्रयत्न त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला लक्षात घ्यावे लागतात. राजा राममोहन रॉय असतील, स्वामी दयानंद सरस्वती असतील, स्वामी विवेकानंद असतील, या थोर महापुरुषांनी आपल्या समाजात केवळ धर्मजागृतीच नव्हे तर समाजजागृतीही घडवून आणली. मग त्याच्यामध्ये बंगालचा प्रांत असेल, पंजाब असेल, महाराष्ट्र, केरळ इत्यादी विविध प्रांतात राज्यात तुम्हाला या समाज सुधारणा चळवळींचे निर्मिती झाल्याचं आपल्याला आढळून येतं. हे एक कारण आहे. दुसरं कारण आहे पाश्चात्य शिक्षणाचा परिणाम. म्हणजे नवी पिढी जी होती, पुढारलेली पिढी आपण म्हणू त्याला, तर नव्या पिढीला मिळालेल्या इंग्रजी शिक्षणामुळं जे पाश्चात्य होतं, युरोपमध्ये वाहत असलेल्या स्वतंत्र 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 समता आणि बंधुता या विचारांचा प्रभाव या नव्या पिढीवरती पडला आणि त्या प्रभावाने प्रभावित होऊन म्हणजेच काय, पाश्चात्य शिक्षणाच्या परिणामामुळं ह्या संघटनाच्या निर्मितींना पाठबळ मिळालं. हे एक कारण असू शकतं. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे वृत्तपत्रांची महत्त्वपूर्ण कामगिरी. म्हणजे पाश्चात्य शिक्षणाचा जसा जसा प्रभाव या नव्या पिढ्यांवरती वाढू लागला तशी तशी नव्या विचारांना व्यक्त करणाऱ्या माध्यमाची गरज भासू लागली आणि ही माध्यमं म्हणजेच वृत्तपत्र होती. आणि ह्या वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजापर्यंत आपले विचार पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका या वृत्तपत्रांनी पार पाडल्याचं आपल्याला दिसतं. अजून एक महत्त्वाचा घटक असू शकतो आर्थिक शोषण, इकॉनॉमिक एक्सप्लॉयटेशन. इंग्रजांकडून भारतीयांचं होत असलेलं आर्थिक शोषण, त्याच्यामध्ये दादाभाई नौरोजी, याच्यानंतर न्यायमूर्ती रानडे असतील, RC Dutt असतील, हे यांनी सप्रमाण सिद्ध करून दाखवलं की कसं इंग्रज भारताचं शोषण करतायत. आणि याबाबतचाच जो असंतोष होता तर तो व्यक्त करण्यासाठी एका व्यासपीठाची गरज भासू लागली आणि मग याच्यातूनच पुढं या इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली. RC Dutt या इकॉनॉमिक हिस्टोरियन्सनी कर्जनला काही पत्र लिहिली, निनावी पत्र लिहिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी दुष्काळ आणि भारतातील जमीनदारा पद्धतीविषयी आपले विचार जे आहेत तर तिथं मांडले. ओके, त्याच्यानंतरच अजून एक कारण असू शकतं, इंग्रजांच्या अतिकेंद्रित राज्यकारभाराचा परिणाम, भौतिक सुधारणांचा हातभार, राष्ट्रीय साहित्याची कामगिरी. म्हणजे 19व्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे संपताना साहित्याच्या क्षेत्रात अनेक नामवंत लेखक आणि कवी उदयाला आले. ते राष्ट्रवादी कवी होते, बरोबर. आणि त्यांच्या लेखनामुळे समाजात राष्ट्रवादाच्या अंकुरास खतपाणी मिळालं आणि अजून एक संघटित वृत्ती किंवा कृती करण्याची गरज भासू लागली आणि या गरजेतूनच ह्या वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत तर त्या भारताच्या विविध भागात निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येते. अजून एक महत्त्वाचं कारण होतं ते इंटरनॅशनल लेवलला डिस्कस केले जाते, समकालीन युरोपमधल्या चळवळी, त्यांचा प्रभाव भारतावरती पडला. युरोपातील ग्रीस असेल, इटली असेल, आयर्लंड या देशातल्या स्वतंत्र चळवळीचा प्रभाव जो आहे तर तो भारतीयांवरती पडला आणि भारतीयांना असं जाणवलं की जर का संघटित लढा दिला तर ही स्वातंत्र्य आपल्या नजरेच्या टप्प्यात येऊ शकतं, ते आपल्याला लवकर मिळू शकतं. आलं लक्षात, समजलं? तर याच्याच माध्यमातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेसची जी आहे तर ती स्थापना झालेली आपल्याला दिसते. आणि याच इंडियन नॅशनल काँग्रेसची जी महत्त्वाची अधिवेशनं होती, अगदी 1885चं पहिलं अधिवेशन ते 1947चं 62वां अधिवेशन, तर ह्या 62 अधिवेशनातल्या महत्त्वाच्या अधिवेशनाचे अध्यक्ष, साल, त्याचे कुठं पार पडलं आणि त्याच्यात कुठले महत्त्वाचे डिसिजन घेण्यात आले तर त्याच्याबद्दल माहिती देणारं हे एक छोटंसं लेक्चर आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट की ज्याच्यावरती UPSC आणि MPSCने सुद्धा वारंवार प्रश्न विचारलेले आहेत, लॉर्ड डफरीन. हा लॉर्ड डफरीन काय म्हणायचा, काँग्रेस अति अल्पसंख्याकाचं प्रतिनिधित्व करणारी संस्था आहे आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी काँग्रेसशी संबंध ठेवू नये. हा लॉर्ड डफरीन, याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न आला, या दोन स्टेटमेंटवरती प्रश्न आला, तर तुम्ही ते नोट डाऊन करून ठेवा. तर आपण आज या लेक्चरमध्ये काँग्रेसच्या महत्त्वाच्या अधिवेशनाबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे, अगदी वन बाय वन. चलो मग सुरुवात करूया. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जे काँग्रेसचं पहिलं अधिवेशन होतं तर ते 1885ला मुंबईत पार पडलं होतं. त्याचे अध्यक्ष होते योमेशचंद्र बॅनर्जी आणि यांना नखशिखांत इंग्रज म्हणून ओळखलं जायचं. पहिल्या अधिवेशनाला RM Sayani आणि AM Dharamsi हे दोन मुस्लिम नेतेसुद्धा उपस्थित होते, बरोबर. आणि इथंच राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली, म्हणजे नाव बदलण्यात आलं. या पहिल्या अधिवेशनामध्ये काही ठराव पारित करण्यात आले होते ज्याच्यावरती आयोगाने प्रश्न विचारले. त्याच्यामध्ये भारतीय प्रशासनाच्या कार्याची चौकशी करण्यासाठी रॉयल कमिशनची नेमणूक करणं, भारत सचिवाची भारतीय समिती रद्द करणं, अप्पर बर्माचं एकीकरण आणि त्याचे भारतात होऊ घातलेल्या विलीनीकरणास विरोध करणं, हे तीन ठराव जे आहेत तर त्या पहिल्या अधिवेशनात पारित करण्यात आलेले होते. पहिल्या अधिवेशनाला महाराष्ट्रातून गोपाळकृष्ण गोखले, गंगाराम भाऊ मस्के, फिरोजशाह मेहता आणि गो ग आगरकर हे चार व्यक्ती जे आहेत तर ते महाराष्ट्रातून उपस्थित राहिल्याचं आपल्याला दिसतं. हे पहिलं अधिवेशन. त्याच्यानंतर 1886ला काँग्रेसचं दुसरं अधिवेशन पार पडलं कलकत्त्यात. त्याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय राष्ट्रीय कॉन्फरन्स यांचं एकत्रीकरण जे आहे तर किंवा यांचं विलिनीकरण जे आहे तर इथं करण्यात आलेलं आहे. नॅशनल कॉन्फरन्स ही सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांची संस्था होती आणि ह्यूम यांनी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना काँग्रेस स्थापनेबाबत विश्वासात घेतलं नसावं, कारण त्यांच्या नॅशनल कॉन्फरन्सच्या दुसऱ्या अधिवेशनाच्या वेळेस काँग्रेसचं पहिले अधिवेशन ठेवलं होतं, बरोबर का. आणि या दुसऱ्या अधिवेशनात काँग्रेसने राजकीय व्यासपीठ म्हणूनच काम करावं असा निर्णय जो आहे तर तो घेण्यात आलेला होता. 1887मध्ये मद्रास येथे काँग्रेसचं तिसरं अधिवेशन पार पडलं. ह्या अधिवेशनाचे अध्यक्ष जे होते तर ते होते सय्यद बदरुद्दीन तय्यबजी आणि हे पहिले मुस्लिम व्यक्ती आहेत की जे काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष बनले आणि काँग्रेसचं संविधान जे आहे तर इथं तयार करण्यात आल्याचं आपल्याला दिसतं. या तिसऱ्या अधिवेशनाच्या आयोजनासाठी भिन्न धर्मियांची स्वागत समितीची स्थापना जी आहे तर ती करण्यात आली होती. तिसऱ्या अधिवेशनाला रानडेने याच अधिवेशनाच्या मंडपात राष्ट्रीय सामाजिक परिषदेचं पहिलं अधिवेशन घेतलं, कारण फक्त राजकीय कार्याच्या ठरावावर ते या ठिकाणी नाराज असल्याचं आपल्याला दिसतंय. काँग्रेसचं चौथं अधिवेशन जे आहे तर ते 1888मध्ये अलाहाबाद येथं पार पडलं.
या अधिवेशनाचे अध्यक्ष होते जॉर्ज यूल आणि हे पहिले इंग्रज आहेत की जे काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर नोव्हेंबर 1888च्या एका भाषणात गव्हर्नर जनरल डफरीनने काँग्रेसवरील आपला राग व्यक्त केला होता आणि याच काळात डफरीनने शासकीय कर्मचाऱ्यावर राष्ट्रीय काँग्रेसशी संबंध ठेवण्यास बंदी घातल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्याच्यानंतर काँग्रेसचं जे पाचवं अधिवेशन आहे तर ते 1989मध्ये मुंबई येथं पार पडलेलं होतं आणि याचे अध्यक्ष होते विल्यम वेडरबर्न, बरोबर. आणि या अधिवेशनाला पहिल्यांदाच महिला उपस्थित राहिल्या होत्या आणि त्या 6 महिला होत्या, त्याच्यामध्ये पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, काशीबाई कानेटकर या महत्त्वाच्या महिलांचा त्याच्यामध्ये समावेश असल्याचं आपल्याला दिसतंय 1989ला. त्याच्यानंतर 1996ला कलकत्ता येथं 12वं अधिवेशन पार पडलं, त्याचे अध्यक्ष होते रहीमतुल्ला सयानी आणि या 12व्या अधिवेशनात कलकत्त्याच्या रवींद्रनाथ टागोरांनी राष्ट्रगीत आणि वंदे मातरम आपल्याला गायल्याचं दिसतंय. 1991 1901ला 17वं अधिवेशन कलकत्ता येथं पार पडलं. काँग्रेसच्या व्यासपीठ याचे अध्यक्ष होते दिनशा वाचा आणि पहिल्यांदाच गांधीजी काँग्रेसच्या अधिवेशनासाठी उपस्थित राहिलेले होते. त्याच्यानंतर 1905ला काँग्रेसचे 21वं अधिवेशन पार पडलं बनारस येथं, त्याचे अध्यक्ष होते गोपाळकृष्ण गोखले आणि स्वदेशी चळवळीची औपचारिक घोषणा इथं करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर 1906ला कलकत्ता येथं काँग्रेसचं 22वं अधिवेशन पार पडलं, त्याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. त्याच्यामध्ये स्वराज, बहिष्कार, स्वदेशी आणि राष्ट्रीय शिक्षणावरील ठराव जो आहे तर तो पारित करण्यात आला. त्याच्यानंतर 1907ला सुरत येथं काँग्रेसचं 23वं अधिवेशन पार पडलं, त्याचे अध्यक्ष होते रासबिहारी बोस. जहाल आणि मवाळ अशी जी फूट आहे तर तिथं आपल्याला पडल्याची दिसते. त्याच्यानंतर 1916ला लखनौ येथं काँग्रेसचं 32वं अधिवेशन पार पडलं, याचे अध्यक्ष जे होते तर बाबू अंबिकाचरण मुजुमदार. जहाल आणि मवाळ यांच्यात समझोता झाला, मुस्लिम लीगशी इथं लखनौ करार करण्यात आला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर 1917ला काँग्रेसचं 33वं अधिवेशन कलकत्ता येथं पार पडलं, याच्या अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा या ॲनी बेझंट बनलेल्या आहेत, त्याच्यामुळे अधिवेशन महत्त्वाचं आहे. 1919 साली काँग्रेसचं 36वं अधिवेशन अमृतसर येथं पार पडलं, त्याचे अध्यक्ष होते मोतीलाल नेहरू आणि याच अधिवेशनामध्ये खिलाफत चळवळीला पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 1920मध्ये कलकत्ता येथं काँग्रेसचं 38वं अधिवेशन पार पडलं, 1920ला कलकत्त्याला एक अधिवेशन पार पडलं होतं 37वं, आणि 38वं 1920लाच नागपूर येथे अधिवेशन पार पडलेलं होतं. हे लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष होते लाला लजपतराय. हे काँग्रेसचं खास अधिवेशन होतं, 1920ला कलकत्त्याला भरवण्यात आलं होतं. आणि जे रेग्युलर अधिवेशन होतं तर ते 1920लाच नागपूर येथं भरवण्यात आलं होतं. त्याचे अध्यक्ष होते चक्रवर्ती विजय राघवाचार्य, हे लक्षात ठेवा. ओके. आणि या 1920च्या कलकत्ता अधिवेशनात लाला लजपतराय यांच्या अध्यक्षतेखालील खास अधिवेशनात गांधीजींनी असहकार ठराव जो आहे, नॉन कॉपरेशन मुवमेंटचा ठराव जो आहे तर तो मांडलेला होता. बरोबर, समजलं. त्याच्यानंतर 1924 हे लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं अधिवेशन आहे. 1924ला बेळगाव येथं काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष होते महात्मा गांधी. महात्मा गांधीजींच्या अध्यक्षतेखाली पार पडलेलं पहिलं आणि एकमेव हे काँग्रेसचं अधिवेशन होतं. त्याच्यानंतर 1927 साली, बरोबर, काँग्रेसचं 46वं अधिवेशन चेन्नई इथं पार पडलं. डॉक्टर M.A. Ansari हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. सायमन कमिशन विरुद्ध आणि पूर्ण स्वराज्यासाठी ठराव जो आहे तर या अधिवेशनात पारित करण्याला आल्याचं आपल्याला दिसते. 1929ला लाहोर येथं काँग्रेसचं अधिवेशन पार पडलं. त्याचे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. ओके, 1929 लाहोर, पहिल्यांदाच नेहरू अध्यक्ष बनले होते. पूर्ण स्वराज्यावर ठराव पारित करण्यात आला आणि सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात जी आहे तर या लाहोर अधिवेशनापासून झाल्याचं आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर 1931ला कराची इथं काँग्रेसचं 50वं अधिवेशन पार पडलं. त्याचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. मूलभूत हक्क आणि राष्ट्रीय आर्थिक कार्यक्रमावरती ठराव जे आहेत तर या अधिवेशनात मंजूर करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर 1936ला लखनौ इथं काँग्रेस अधिवेशन पार पडलं. त्याचे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. समाजवादी विचारांकडे वळण जे आहे तर तिथं काँग्रेसनं घेतल्याचं आपल्याला दिसतंय. 1938ला हरिपुरा इथं काँग्रेसचं अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाचं जे क्रमांक होता तर तो 57 होता हरिपुरा इथं. त्याचे अध्यक्ष होते नेताजी सुभाषचंद्र बोस. आणि याच अधिवेशनामध्ये राष्ट्रीय नियोजन समिती, नॅशनल प्लॅनिंग कमिटीची स्थापना जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर 1939ला त्रिपुरी येथं काँग्रेस अधिवेशन पार पडलं. या त्रिपुरी अधिवेशनासाठी सुभाषचंद्र बोस पुन्हा एकदा अध्यक्ष म्हणून निवडून आलेले होते, परंतु त्यांनी राजीनामा दिला आणि 1939च्या त्रिपुरी अधिवेशनाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद बनलेले आपल्याला दिसतंय. आणि याच अधिवेशनाच्या दरम्यान फॉरवर्ड ब्लॉक या नवीन राजकीय पक्षाची स्थापना झाल्याचं समजतंय. 1940ला रामगड येथं काँग्रेसचं 59वं अधिवेशन पार पडलं. त्याचे अध्यक्ष होते अबुल कलाम आझाद. सविनय कायदेभंग चळवळ जी आहे तर या अधिवेशनात स्थगित करण्यात आली. त्याच्यानंतर 1946ला काँग्रेसचं 61वं अधिवेशन जे आहे मेरठ इथं पार पडलं. त्याचे अध्यक्ष होते जे. बी. कृपलानी. स्वातंत्र्यापूर्वीचं शेवटचं अधिवेशन म्हणून या अधिवेशनाकडं पाहिलं जातं. आणि स्वातंत्र्यानंतरचं काँग्रेसचं 62वं अधिवेशन 1947मध्ये दिल्ली येथे पार पडलं. त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर अशा रीतीनं काँग्रेसची स्थापना, काँग्रेसच्या स्थापनेची महत्त्वाची कारणं आणि 1885पासून 1947पर्यंत जी काँग्रेसची अधिवेशनं पार पडली तर त्या अधिवेशनाचे स्थान, वर्ष, अध्यक्ष आणि त्याच्यात घेण्यात आलेले महत्त्वाचे निर्णय, पारित करण्यात आलेले ठराव याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न थोडक्यात केलेला आहे. हा माइंड मॅप आहे, तुम्हाला रिवाईज करता यावं किंवा कमी वेळात जास्त माहिती तुम्हाला तुमच्या डोळ्याखालून जावी तर त्या अप्रोचनी हा बनवण्यात आलेलं लेक्चर होतं. लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. VJS eStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म सध्या 5 सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये यूट्यूब, टेलिग्राम, इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.